रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. अनेक जणांची ही तक्रार आहे. डॉक्टरांना सुद्धा याच्यावरती हात टेकलेत की सर, शरीरामध्ये किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये किंवा आतमध्ये घशामध्ये किंवा योनीचा भाग, गुदद्वाराचा भाग, डायजेस्टिव्ह सिस्टीमचा कुठलाही पार्ट हा ह्याच्यामध्ये गोळा झालेला आहे, ट्युमर झालेला आहे. कधी कधी तो दुखतो काय, आणि अशी अडचण जवळजवळ बऱ्याच व्यक्तींची ही अडचण आहे. ह्याला गुल्म असं म्हणतात किंवा पोटातील गोळा किंवा अबडॉमिनल ट्युमर असं म्हटलं जातं. मग ट्युमर कुठेही असू द्या, हा ट्युमर कमी होण्यासाठी, याचा त्रास कमी होण्यासाठी मी हा घरगुती उपाय.